प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Shirur लोकसभेची निवडणूक नेहमीच चर्चेचा विषय राहिला आहे. या मतदारसंघातील ज्येष्ठ नेतृत्व म्हणजे शिवाजीराव आढळराव पाटील हे आंबेगाव तालुक्यातील लांडेवाडी गावचे. त्यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात राष्ट्रवादी पक्षातूनच झाली. भीमाशंकर साखर कारखाना उभारणीत आढळराव पाटील यांचा मोलाचा वाटा आहे. ते भीमाशंकर साखर कारखान्याचे पहिले चेअरमन होते. मात्र 2004 साली त्यांना लोकसभा निवडणूक लढवायची असल्याने त्यांनी राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्याकडे लोकसभेचं तिकीट मागितलं होतं. त्यावेळी पवारांनी त्यांना तिकीट देण्यास नकार दिला. मग त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2004 साली शिवसेनेकडून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवून पहिल्यांदा संसदेत पाय ठेवला. शिवसेनेचे shirur Loksabha मतदारसंघाचे ते पहिले खासदार झाले. आढळराव पाटील शिवसेनेकडून सलग 3 वेळा संसदेवर गेले. Shirur लोकसभेचं 15 वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलं. पण त्यानंतर शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली ajit pawar यांनी 2019ला amol kolhe यांना निवडून आणलं. पण दिवस पालटले. ajit pawar वेगळे झाले. शरद पवार यांच्या बाजूने amol kolhe यांनी टीका सुरू केल्या. नंतर ajit pawar यांनी शिरूरमधून आपलाच उमेदवार निवडून येणार असं सांगितलं आणि लढाईची ठिणगी पेटली. पण आता खरंच अजितदादा शरद पवारांच्या या उमेदवाराला पाडू शकतात का आणि ajit pawar कुणाला तिकीट देतील अशी चर्चा सुरू झाली आहे. पण अजितदादा यांना अखेर उमेदवार सापडलाय. याच विषयावर आज चर्चा करूया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. शिवाजीराव आढळराव पाटील हे ठाकरेंना सोडून शिंदे गटात गेल्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर amol kolhe आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यात चुरस होणार असं बोलल्या जात आहे. पण आता अजितदादांनी कोल्हेंचा पराभव करण्याचं चॅलेंज स्वीकारलंय. त्यामुळे अजितदादा विरुद्ध डॉक्टर कोल्हे अशी ही लढाई असणार आहे. आता महाविकास आघाडीचा उमेदवार हे डॉक्टर amol kolhe असल्याचं निश्चित आहे. पण त्यांच्या विरुद्ध उमेदवार देताना अजितदादांचा कस लागणार अशी चर्चा होती. अशातच महायुतीतून 3 टर्म खासदार राहिलेले शिवाजीराव आढळराव पाटील शिरूरमधून लोकसभा लढण्यास इच्छुक होते, तर दिलीप वळसे पाटलांच्या नावाचीही चर्चा मधल्या काळात जोरदार सुरू होती. पण अशातच आता तिसरंच नाव समोर आलं आहे, ते म्हणजे प्रदीप कंद. प्रदीप कंद हे आधी राष्ट्रवादीत होते. मूळ लोणीकंद गावचे रहिवासी आहेत. पुणे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलं आहे. अगदी राष्ट्रवादीच्या कुशीत वाढलेले. अजितदादांचं कट्टर समर्थक अशी त्यांची ओळखही आहे. पण आता ते राष्ट्रवादीत नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी त्यांना पुणे जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष आणि नंतर अध्यक्षपदाची संधीही देण्यात आली होती. पण कंद हे 2014 साली विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक होते. पण इथेही माशी शिंकली. पक्षानं त्यांना उमेदवारी दिली नाही. मग याच प्रदीप कंद यांनी भाजपात प्रवेश केला. पण एकेकाळी अजितदादांचा समर्थक असलेला जुना निष्ठावंत यंदा अजितदादांच्या बाजूने लढणार असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरी बाब म्हणजे त्यांचे फडणवीस यांच्यासोबतचे चांगले संबंध.
कारण कोरोनाच्या पहिल्या लाटेत प्रदीप कंद यांना कोरोनाची लागण झाली होती. त्यावेळी त्यांना पुण्यातील हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. तिथून पुणा हॉस्पिटल आणि नंतर मुंबईच्या लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांची प्रकृती गंभीर झाली होती. या काळात विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस दररोज त्यांच्या उपचाराचा आढावा घेत होते. फडणवीस रोज लीलावतीत फोन करून त्यांच्या आजारपणाची माहिती घेत होते. त्यामुळे साहजिकच फडणवीस यांच्यासोबत त्यांचे घनिष्ठ संबंध निर्माण झालेत. खरं तर विधानसभा गेली, पण आता लोकसभेची संधी मिळत असल्यानं प्रदीप कंदही त्यासाठी तयार आहेत. पण याला फडणवीसांचा होकार मिळणं गरजेचं आहे, कारण शिरूरची लोकसभेची जागा अजितदादा गटाने मागितली आहे. त्यामुळे जर अजितदादांना उमेदवार द्यायचा असेल आणि ते प्रदीप कंद असणार असतील तर कंद यांना भाजपातून पुन्हा घरवापसी करावी लागेल, म्हणजेच राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागेल. कारण प्रदीप कंद यांना उमेदवारी देण्यासाठी shirur Loksabha मतदारसंघातील ajit pawar गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके, खेडचे आमदार दिलीप मोहिते आणि आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांचीही कंद यांच्या नावावर सहमती असल्याचं कळतंय. त्यामुळे स्वतः ajit pawar यांनी प्रदीप कंद यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी विचारणा केल्याचं कळतंय. तरी कंद यांचा ajit pawar गटात प्रवेश करण्यासाठी फडणवीस यांची परवानगी महत्त्वाची असणार आहे. पण शिरूरमधून आढळराव होते, भोसरीमधून लांडे पण इच्छुक आहेत. ते काय भूमिका घेतात हे येणारी वेळच सांगेल. याबद्दल आपल्याला काय वाटतंय कॉमेंट करून नक्की सांगा.